हे गुरुजनांसाठी आहे माझ्या, की ज्यांनी मला या ठिकाणी घडवलं आणि उभा केलं, त्यांना मी या ठिकाणी त्यांच्या चरणी हे अर्पण करत आहे. येईन किंवा न येईन परत तुमच्या भेटीला, येईन किंवा न येईन परत तुमच्या भेटीला, आठवणी मात्र बांधून ठेवीन काळजाच्या गाठीला, आठवणी मात्र बांधून ठेवीन काळजाच्या गाठीला. विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी माझा परिचय सांगतो. मी सर्वसामान्य कुटुंबातील, सगळ्यांना माहिती आहे, माझी आई वडील हे पण सर्वांना माहिती आहे. आणि सर्वसामान्य कुटुंबामध्ये परेशानी काय असते आणि हालाकीचं जीवन काय असतं हे मी जवळून पाहिलेलं आहे. माझ्या आई वडिलांना शिक्षक म्हणजे काय आणि शिक्षण म्हणजे काय याचीही माहिती नव्हती. की मुलाला शिकवावं लागतं हे माझ्या गुरुजनांनी सांगितलेलं आहे. माझे जर विठ्ठल असतील तर आदरणीय कावळे सर हे माझे विठ्ठल आहेत. मला पंढरपूरला जायची गरज पडणार नाही. एवढं प्रेम आणि जिव्हाळा. आपल्या हरगुळा खेळाची स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेमध्ये सरांनी काय केलं की मी शर्ट काढलं, पहिले काय बनियन होते, शर्ट काढलं, शर्ट काढून पळायला लागलो. सरांनी मला पकडलं, बनियन घातली. स्पर्धेमध्ये आम्ही जिंकलो. सरांनी मला काय केलं की खांद्यावर घेऊन या ठिकाणी नाचवलं. आमचा संघ म्हणजे बालपणामध्ये आज जे मी ट्रेनिंग जे घेतो, मी सुद्धा या ठिकाणी सरांना एक सांगतो की मी शिकून आणखीन मोठा झाला असतो, पण परमेश्वराने माझ्यावर उपकार केले की मी शिक्षक झालो. याचं कारण काय सांगतो की तुमचा वारसा मी चालवायला पुढे आहे. मी माझ्या सेवेमध्ये 2005 मार्च 2005 मध्ये सेवेत आहे आणि सेवेत असल्यापासून या ठिकाणी सरांनी तर शाळा घडवलेली आहे, पण परभणी जिल्ह्यामध्ये माझ्या शाळेला CMC पुरस्कार 25 लाख रुपयाचं बक्षीस भेटलेलं आहे माझ्याला. या ठिकाणी माझं जे कार्य आहे, मी 20 वर्षाच्या सेवेमध्ये बसून कधी शिकवलं नाही आणि मी रिटायरमेंट पर्यंत सरांचा जो कावळे सरांचा जो वसा घेतलेला आहे तो वसा मी पूर्णत्वाला नेण्याचं काम करणार आहे. शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे रिटायरमेंट होईपर्यंत या ठिकाणी मी उभे राहून कोणताही वर्ग असेल, प्राथमिक पासून माध्यमिक पर्यंत आम्हाला कोणताही वर्ग असतो त्या ठिकाणी शिकवतो. शिष्यवृत्ती जेवढं काही लेकरांना ज्ञानदानाचं काम करता येतं त्या ठिकाणी मी इथं काम करत आहे. माझी मिसेस मीरा भोसले या ठिकाणी ती पण शिक्षक आहे. ती का म्हणजे भिसेगाव सोनपेठ तालुक्यामध्ये मुख्याध्यापक म्हणून कार्य करत आहे. तिचं पण कार्य चांगलं आहे. कलेक्टर मार्फत त्यांना आम्हा दोघांना पण पुरस्कार प्राप्त आहेत आम्ही आणि आम्ही काम करत आहे. फक्त या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे की आज प्रशिक्षणामध्ये 6C म्हणजे काय, आत्मविश्वास, जिज्ञासा, प्रेम जे शिकवलं जातं हे मी पहिलीला शिकलेलं आहे. आणि आता काय करत आहे की वयाच्या 25 वर्षानंतर मी तेच ट्रेनिंग देत आहे.
म्हणजे पिअर लर्निंग, ग्रुप लर्निंग हे आम्ही एकत्र बसून नाकाला धरून चापट द्यायचं की काय पिअर्स आहे, दोघांची जोडी करायचं, तर आणि ज्याला येत नाही त्याला काय करायचं की नाही त्याला तू आलंच पाहिजे, त्याला शिकवलंच पाहिजे. आम्ही पोहायला गेल्यानंतर शेतामध्ये काय करायचं पहा सांगतो की आम्ही शाळेत शेतामध्ये जायचं आणि शाळा बुडवायची एखाद्या वेळेस, तर मुलाला काय करायचं, उचल टांगडी, काय करायचं, दोन चार मुलं पाठवायचे, उचलायचं आणि शाळेत आणायचं. म्हणजे एवढा गुरुजनांचा या ठिकाणी आमच्या काय होता की आमच्याविषयी आदर, प्रेम, जिव्हाळा होता. म्हणून या ठिकाणी आमचे एक दोन मुलं जर सोडले तर सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळे आपापल्या ठिकाणी सुखी आणि समाधानी आहेत, याचा मला अभिमान. आता झालं, मी लहानाचा मोठा झालो, आता पुढची स्टेप सांगतो. आठवीला गेल्यानंतर शेख सरांनी चेंज the voice, सरांनी मला चेंज the voice शिकवलं, पण मी चेंज the life करून टाकलं. बघा की त्यांच्या मनामध्ये ते शिकवत असताना व्याकरण तळमळीनं, इंग्रजीचं ग्रामर असो कुठलंही असो, ते स्वतः शिकवायचे, स्वतः सांगायचे की तुम्हाला कट केलं पाहिजे, नाहीतर काय करायचे, हाताची गडी घालून वाकायला लावायचे आणि एक पप्पू दिला की बरोबर आम्ही लेवल यायचो. म्हणजे हे शिक्षण होतं आणि या शिक्षणामधूनच आम्ही या ठिकाणी इथं घडलेलो आहोत. आदरणीय देशपांडे सर, रेणापुरे सर तर या ठिकाणी आम्हाला इंग्रजीचा म्हणजे पायाभरणी त्यांनी केलेली आहे आणि त्यांचा सहवास आम्हाला कमी लाभलेला आहे. शाळा पडली, शाळेचं बांधकाम एक वर्षाच्या कालावधीमध्ये सरांनी आम्हाला काय केलं की इंग्रजीची सुरुवात केली आणि शेवटचं काम या ठिकाणी दहावीपर्यंत चांगलं शिक्षण शेख सरांनी दिलेलं आहे. त्यानंतर माझे आवडते सर देशपांडे सर यांनी काय केलं, गणित आताही प्रमेय पाठ आहे, कुठलाही प्रमेय मला विचारा, त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणाऱ्या रेषा त्या त्रिकोणाच्या इतर दोन बाजूला बिंदू बिंदीत असेल तर ती रेषा त्या त्रिकोणाला प्रमाणात जाते. वर्तुळाच्या केंद्रातून लंबान टाकणारी जीवा विभागली जाते. चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन पूर्ण असतात, ती सम्मुख असतात. आताही दहावीपर्यंत कुठलंही शिकवायला मी ट्रेनिंगमध्ये जरी सहज बसलो तर एक दोन तास, कारण यांची जी स्फूर्ती आहे, यांची स्फूर्ती आमच्या नसानसामध्ये भिनलेली आहे. यांचं जे कर्तृत्व आहे हे आमचं कर्तव्य आहे की आम्ही तुमच्याला कधीच गालबोट लागणार नाही आणि आम्ही कुठे जरी गेलो कानाकोपऱ्यामध्ये तुमचं हे जे नाणं आहे ते नाणं खणखणल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यातर्फे या ठिकाणी मी तुम्हाला सांगू शकतो. म्हणजे पहिलं काय होतं, आता बी शिक्षक आहेत, आता काय झालं की बदल झालेला आहे. छडी सोडा मारा नाही, आपल्याला जो मार भेटलेला आहे त्याचे जे संस्कार भेटलेले आहेत त्या संस्कारातून शिकलेलो आहोत. आता पुढचं जीवन आहे माझं, माझं लग्न झालं, माझी म्हणजे दोघांची जोडी परमेश्वराने या ठिकाणी शिक्षणाचा वसा, दोघेही शिक्षक आहेत. तर या ठिकाणी लग्न झाल्यानंतर काय झालं, कावळे सरांनी मला संघर्ष शिकवला होता आणि डीएड मध्ये संघर्ष शिकलोय, ते 2 मिनिटात सांगून माझे शब्द संपवितो. आपल्या जीवनामध्ये 3 संघर्ष आहेत, लक्षात ठेवा, हे महत्वाचं आहे का नाही ते नंतर मला सांगा. हवा हवाचा संघर्ष, हवा नकोसा संघर्ष आणि नको नकोसा संघर्ष. या संघर्षातून प्रत्येकाला जावं लागतं. लग्न झालं, लग्न झाल्यानंतर माझा हवा हवाचा संघर्ष सुरू झाला. मी बायकोला जास्त बोलायचो, बायको मला बोलायची, हे सर्वच आहे, माझं मी तुमचं आहे, ते मला बोलायची, मी असं सुरुवात करत करत 10-15 वर्ष झाली.
त्याच्यानंतर काय होतंय, हवा नकोसा संघर्ष हे प्रत्येकाला जीवनात आहे. हवा नकोसा संघर्ष म्हणजे काय की जरा स्टेप वाली लेकरं बाळ झाले की आपण बोलवलं की बायको म्हणते गबसा, तुम्हाला कळत नाही का बघा. म्हणजे हवा आणि आपल्याला बोलावं वाटतं पण तिला नको वाटतं, ती म्हणते नको, दोन शब्द थांबा, त्यावेळेस आपण थांबलंच पाहिजे. कधी कधी काय ठरलेलं वाक्य आहे. त्याच्यानंतर काय आहे की आपण बायको बोलायला लागली, कधी कधी आपल्याला लागतो, मला कधी कधी जर काही भांडण झालं केलं, बघा सरांची स्फूर्ती कशी आहे, भांडण जर झालं तर बायका संध्याकाळीच बोलतात, आज झालं जेवताना किंवा संध्याकाळी कधी बायचान्स संध्याकाळी बोलायला लागलं, जेवण करताना राम म्हणलेलं आहे की जेवण करताना चालू होते हे आहे. पण झोपते वेळेस माझी बायको काय करते की शाळेत दिवसभर शिकून शिकून काय संध्याकाळी काय स्टॅमिना राहत नाही, मग संध्याकाळी बोलायला लागली की मी काय करतोय, मला लवकर झोप येते आणि सकाळी उठल्यानंतर म्हणतोय जरी भांडण असेल काय असो तर सकाळी म्हणतो काय बोललं मला माहितच नाही. म्हणजे जीवनामध्ये संघर्ष करताना त्या संघर्षामध्ये सुख समाधान हे असणं आवश्यकच आहे. आणि शेवटचा संघर्ष आहे तो नको नकोसा संघर्ष. नको नकोसा संघर्ष कोणाच्या जीवनामध्ये येऊ नये, त्याच्यासाठी ज्याचा वर्तमान काळ प्रयत्नवादी असतो त्याचा भविष्यकाळ निश्चितच चांगला असतो. म्हणून वर्तमान काळाला तुम्ही महत्व द्या. तुम्ही आज जे जगता ते पाहिल्यानंतर आपल्याकडे पाहून जगलं पाहिजे. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा हे जे आहे याचंही जगता आलं पाहिजे. दुसऱ्यांचा वाढदिवस आपण आपले वाढदिवस तयार करून घ्या, काही अडचण येत नाही. आपण आपल्या जीवनामध्ये कसं जगायचं, मालकाने जर बाजारात नेलं तर कमीत कमी एक म्हणल्यानंतर 5 साड्या खरेदी करा, आनंद घ्या, पुन्हा नाही तो आनंद. आपल्यानंतर म्हणतोय आयुष्यामध्ये माणूस पुढे गेल्यानंतर असं होऊ नये, माझं वय आता 40 झाले, 40 मध्ये आपण सगळे ओलांडलेलं आहे, आपण मोठं झाल्यानंतर असं होऊ नये की अरे हे तर माझं जीवन जगायचंच राहून गेलं, नको. ती ज्या स्टेजमध्ये आहे त्या स्टेजमध्ये जीवन जगा, हे असं आदरणीय कावळे सरांनी या ठिकाणी आमच्या नसामध्ये बिंबवलेलं आहे. आणि आज जो आहे सुखी समाधानी माझा सगळा मित्र परिवार, प्रत्येक जण आपापल्या सर्व मान्यवरांना सांगतो की प्रत्येक जण आपापल्या परिवार सुखी समाधानी आहे, प्रत्येकांच्या चेहऱ्यावर हास्य आहे, हेच हास्य तुम्ही कायम ठेवा. कारण माणसासोबत पैसा कमी जास्त असतो. मला कुठलीही अडचण येईल आयुष्यामध्ये, विद्यार्थी मित्र हो, मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे, तुम्हाला तर माहित आहे, मला गाईड भेटायचं नाही, हुशारवरता त्यांच्याकडून गाईड घ्यायचं, मी वाचायचं आणि द्यायचं, फक्त ज्ञान घ्यायचं आणि त्यांचं त्यांना परत करायचं. विद्यार्थी मित्रांनो, मला आयुष्यामध्ये कुठलीही अडचण पडेल पण पैशाची अडचण पडणार नाही, याची मी तुम्हाला गॅरंटी सांगतो. कारण एवढी कमाई काय सांगतो आणि सिंपलपणे मी आणि माझे घरचे जे आहेत आम्ही फक्त शाळेत टायमाला जातो, टायमाला येतो. 20 वर्षामध्ये एकही माझी सहरजा नाही.
अर्जितराव नाहीच, येणारच नाही. जेवढं होईल तेवढं मी इमानीद्वारे आम्ही कष्ट करण्याचं, तुमचा वारसा चालवण्याचं काम करेन. आणि मित्रपरिवारांना एकच सांगेन की मित्र वनव्यामध्ये काय म्हणतो आपण, गारव्यासारखा कधी जरी कुठं भेटलं केलं तर एकमेकाने सहकार्य करत चला. मित्रा काय चाललंय, मुलींचा सुद्धा संवाद असू द्या, कारण हा संवादातून तो संवाद साधतो. आणि कुठं जरी डोक्यावर काही ताण असेल, टेन्शन असेल तर माणूस काय करतो, आनंदाच्या क्षणामध्ये येतो. आणि हेच आनंदाचे क्षण आपण कधीही भेटल्यानंतर एकमेकाला शेअर करा, एकमेकासोबत चर्चा करा. आणि हे करत असताना आपल्याला कुठलंच कमी पडणार नाही, कारण जे आज जे उभे मान्यवर आहेत, आजचे जे अध्यक्ष आहेत, तरुण तडफदार आहेत, त्यांच्याकडे पहा तुम्ही, आज शाळेमध्ये 100 पुरस्कार प्राप्त आहेत. Not a joke. पुरस्कार हा म्हणजे प्रयत्न केल्याशिवाय भेटत नाही. आपण म्हणले की मला पुरस्कार द्या, असं कुणी देत नाही, त्यासाठी कष्टच करावे लागतात. तुमची प्रेरणा इतके आम्ही 100 कामं चांगले करू असं मी या ठिकाणी अध्यक्षाला या ठिकाणी मी अभिवचन देतो. आणि प्रमुख पाहुणे या ठिकाणी मला बोलण्यासाठी वेळ दिला, या ठिकाणी माझं मनोगत या ठिकाणी सरांच्या चरणी अर्पण करतो आणि माझे जे दोन शब्द आहेत ते या ठिकाणी मी संपवतो. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आहेत, प्रथमतः श्री आदरणीय वर्ग पहिला, त्यांनी घडवलं, त्यांनी आपल्याला शिकवलं, सुरुवात केली आहे, त्यांनी आपलं मनोगत इथं या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. आदरणीय श्री कावळे सर.